नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापूस व्यवस्थापनाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. कापूस पिकाची लागवड करत असताना हलक्या जमिनीमध्ये आपल्याला तीन बाय अर्ध्या फुटावर, तसेच मध्यम जमिनीमध्ये तीन बाय एक, तसेच भारी जमिनीमध्ये साडेतीन बाय एक या अंतरावर कापूस पिकाची लागवड करायची आहे. कमी अंतरावर कापूस पिकाची लागवड करत असाल तर आपल्याला उभाट वाढणाऱ्या वाणाची निवड करणे हे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही निजू न्यूजिडू सीडचे विजेता या वाणाची निवड करू शकता. वाणाची निवड केल्याच्या नंतर आपल्याला ते टोकन यंत्राच्या साहाय्याने आपल्याला लागवड करायची आहे. यामुळे योग्य अंतर राखले जाते, तसेच लेबरची समस्या देखील दूर होते. कमी अंतरावर लागवड केल्यामुळे तण व्यवस्थापन करणे हे कठीण होते. त्यासाठी आपल्याला तणनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. प्री एमर्जंटमध्ये म्हणजेच उगवणपूर्व आपल्याला बूस्टर कंपनीचं हेक तीनशे एम एल त्यास किंवा पेंडामिथॅलाइन सातशे एम एल हे आपल्याला कट नोझलच्या साहाय्याने रेगोटीला स्प्रे करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये एक महिना तण हे उगवत नाही. पोस्ट इमर्जंटमध्ये म्हणजे उगवण झाल्याच्या नंतर आपल्याला तण हे दोन ते चार पानावर असताना आपल्याला घासा पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे घेऊन या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करायची आहे. घासा जर तणनाशक मिळाले नाही तर तुम्ही धानुका कंपनीचं डोझोमॅक्स पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे घेऊन फवारणी करू शकता. तण व्यवस्थापन झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या कापूस पिकाला खत व्यवस्थापन करणे हे गरजेचे आहे. खत व्यवस्थापनामध्ये आपण लागवडीच्या वेळेस रेघोटीलाच दहा सव्वीस सव्वीस एक बॅग किंवा आठ एकवीस एकवीस एक बॅग याप्रमाणे रेगोटीला खत हे पेरून किंवा टाकून द्यायचे आहे. लागवड झाल्याच्या नंतर आपल्याला तीस दिवसानंतर दहा सव्वीस सव्वीस एक बॅग आणि युरिया एक बॅग याप्रमाणे खत व्यवस्थापन करून घ्यायचे आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.